श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता मार्गशीर्ष महिन्याचे काहीच दिवस हे शिल्लक आहेत. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्याचे तीन गुरुवार हे झालेले आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा चौथा गुरुवार हा असणार आहे सव्वीस डिसेंबरला. काहीच दिवसांमध्ये मार्गशीर्ष महिना हा आता संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महिला भक्तिभावाने मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांच्या या व्रताची पूजेची मांडणी करून देवी लक्ष्मीची पूजा केली जाते आणि गुरुवारचा उपवाससुद्धा केला जातो. आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी आणि आपल्या घरात माता लक्ष्मी ही चिरस्थायी स्वरूपामध्ये स्थिर व्हावी आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासू नये, माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी यासाठीच मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. या व्रतामुळे आपल्याला धन, संपत्ती, वैभव, यश आणि सुखसमृद्धी प्राप्त होत असते आणि म्हणूनच आपण अगदी मनोभावे पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं माता लक्ष्मीचं व्रत हे करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र असा महिना मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा केल्याने माता लक्ष्मीचा हा आशीर्वाद तर आपल्याला मिळतच असतो, पण त्यासोबत भगवान विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. या मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी प्रत्येक तिथी ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. आणि म्हणूनच आता मार्गशीर्ष महिना हा संपायला काहीच दिवस हे बाकी आहेत, त्यामुळे या शिल्लक राहिलेल्या दिवसांमध्ये आपल्याला या दिवसांमध्ये एकदा तरी या झाडाला स्पर्श हा करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील या दिवसांमध्ये जर आपण या झाडाला स्पर्श केला तर आपलं दारिद्र्य हे दूर होतं, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि तसंच आपल्यावर येणारी संकटही सुद्धा दूर होतात. आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, भांडणं, वादविवाद, कलह, नकारात्मकता सुद्धा यामुळे दूर होते आणि तसंच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदून आपली अगदी कठीणातली कठीण इच्छा सुद्धा यामुळे पूर्ण होते आणि आपल्याला यशकीर्तीही प्राप्त होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की या मार्गशीर्ष महिन्यातल्या उरलेल्या दिवसांमध्ये आपल्याला अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी ही आपल्या पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि म्हणूनच या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीच्या सेवेसोबतच आपण जर काही प्रभावी उपाय हे जर केले तर त्यामुळे आपल्याला त्याचे फळ हे अनंतपटीने मिळत असते. आपल्या हिंदू धर्मानुसार प्रत्येक झाड हे कोणत्या ना कोणत्या देवीला, देवतांना समर्पित आहे. प्रत्येक झाड हे कोणत्या ना कोणत्या देवीला किंवा देवतेला प्रिय आहे. प्रत्येक झाडाचा संबंध हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांशी जोडलेला आहे. सर्व प्रकारच्या झाडांमध्ये आणि वनस्पतींमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि अशा झाडांची, वनस्पतींची आपण पूजा केल्याने त्यांचा, देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक झाड हे अतिशय शुभ आणि महत्त्वाचं मानलं गेलं आहे. प्रत्येक झाड हे पूजनीय मानलं गेलं आहे आणि अशा झाडांची आपण पूजा केल्याने आपल्याला दैवी कृपाही प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात, आपलं दारिद्र्य हे दूर होतं. पण कधी कधी खूप कष्ट मेहनत घेऊन सुद्धा आपल्याला हवी तसे यश मिळत नाही. खूप काही प्रयत्न करून सुद्धा, खूप काही कष्ट मेहनत घेऊन सुद्धा आपली इच्छाही पूर्ण होत नाही. मग अशा वेळेस आपण आपल्या नशिबालाच दोष देत असतो. जर आपल्या कुंडलीतील ग्रह हे कमजोर असतील तर आपल्याला कुठल्याही कामांमध्ये यश मिळत नाही आणि आपली कुठलीच इच्छाही पूर्ण होत नाही. अशी परिस्थिती तुमचीही जर असेल तर तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातल्या या उरलेल्या काही दिवसांमध्ये या झाडाला नक्की स्पर्श करा. तुमची कितीही कठीण इच्छा असो, मग तुमची इच्छा घरासंबंधित असो, नोकरी संबंधित असो किंवा धनप्राप्तीबाबत असो किंवा मुलाबाळांच्या प्रगती संबंधित, त्यांच्या करिअर संबंधित किंवा त्यांच्या विवाह संबंधित असो किंवा मग तुमच्यावर कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला नक्की स्पर्श करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि तुमच्या घरातील अठरा विश्व दारिद्र्य हे दूर होईल आणि तुमच्या घरातील इडापिडा, नजरबाधा, संकट, नकारात्मकताही संपून जाईल. तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील तर ती सुद्धा यामुळे दूर होतील. त्याचप्रमाणे शत्रूचा होणारा त्रास दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुम्हाला एखादा शत्रू हा त्रास देत असेल, तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे आणत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर यामध्ये सर्वात पहिलं झाड आहे ते म्हणजेच तुळशीचं झाड. एक छोटं का होईना तुळशीचं रोप हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या रोपाची पूजा करणं, तुळशीसमोर दिवा लावणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तुळशीच्या रोपामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा अखंड वास आहे. तुळशीचं रोप हे माता लक्ष्मीचंच रूप मानलं गेलं आहे. या तुळशीच्या रोपाला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं, कारण तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय श्रीहरी विष्णूंची कुठलीच पूजाही पूर्ण होत नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीची पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी आपण तुळशीची अगदी मनोभावे पूजाही केली पाहिजे. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं तर त्या घरामध्ये नकारात्मकताही कधीही राहत नाही. त्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी ही बाहेर फेकली जाते आणि त्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी ही सतत संचार करते. त्यामुळे जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या रोपाची अगदी मनोभावे पूजा केली तर यामुळे तुमच्या घरातला वास्तुदोष, पितृदोष नष्ट होईल आणि तुमच्या घरातली संपूर्ण नकारात्मकताही सुद्धा बाहेर निघून जाईल.
आणि तुमच्या घरामध्ये कोणतेही संकट अडचणी या येणार नाहीत आणि माता लक्ष्मीचा तुमच्या घरात अखंड वास राहील. आणि म्हणूनच तुम्हाला मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी एकदा तरी तुळशीची अगदी मनोभावे पूजा करायची आहे. तर या तुळशीची पूजा करताना, तुळशी मातेची पूजा करताना तुम्हाला काय करायचं आहे तर एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी हे घ्यायचं आहे आणि त्या कलशातल्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तसंच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तसंच लाल कलव्याचा धागा हा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तसंच हळद, कुंकू, अक्षदा, फुलं हे घेऊन तुम्हाला तुळशीच्या रोपापाशी जायचं आहे. तुळशीच्या रोपापाशी गेल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुळशीच्या रोपाची हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर कलशामध्ये घेतलेलं हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा कलाव्याचा धागा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा धागा तुम्हाला तुळशीच्या रोपाला तीन गाठी देऊन बांधायचा आहे आणि त्यानंतर आपला उजवा हात हा तुळशीच्या रोपाला लावायचा आहे. तुळशीच्या रोपाला उजव्या हाताने स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला तुळशीच्या रोपाला सांगायची आहे. जी व्यक्ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करते तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातल्या या उरलेल्या काही दिवसांमध्ये हा उपाय नक्की करा किंवा मग हा उपाय तुम्ही शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी केला तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे पुढचं झाड आहे ते म्हणजेच आवळ्याचं झाड. आवळ्याच्या झाडामध्ये वेगवेगळ्या देवी देवतांचा वास आहे. आवळ्याच्या झाडाच्या मुळामध्ये श्रीहरी विष्णू आणि खोडामध्ये ब्रह्मादेव आणि फांद्यांमध्ये भगवान शिवशंकरांचं वास्तव्य आहे. त्यामुळे या झाडाला अत्यंत पूजनीय झाड मानलं जातं. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू हे आपल्यावर अत्यंत प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातलं दारिद्र्य हे दूर होतं, आपल्या आयुष्यातली सर्व संकटही दूर होतात. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातल्या या काही दिवसांमध्ये एकदा तरी तुम्हाला आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे आणि आवळ्याच्या झाडाला स्पर्श हा करायचा आहे. तुम्हाला या झाडाची पूजाही नक्की करायची आहे. त्यासाठी या झाडाजवळ जाताना तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा घेऊन जायचा आहे आणि तसंच एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी हे सुद्धा आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि त्या झाडापाशी गेल्यानंतर आपल्याला हा गाईच्या तुपाचा दिवा पूर्वेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे आणि तसंच या झाडाच्या मुळाशी आपल्याला चिमूटभर हळदही अर्पण करायची आहे, कारण या झाडाच्या मुळांशी श्रीहरी विष्णूंचा वास आहे आणि हळद ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे चिमूटभर हळद ही आपल्याला या झाडाच्या मुळाशी अर्पण करायची आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श आपल्याला या झाडाला करायचा आहे आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती या झाडाला स्पर्श करून बोलून दाखवायचे आहे. किंवा जर तुमची कुठली समस्या असेल, खूप दिवसांपासून ती समस्या सुटत नसेल, ती इच्छासुद्धा ती समस्यासुद्धा तुम्हाला या झाडाला स्पर्श करून ती बोलून दाखवायची आहे. आणि यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर त्या आवळ्याच्या झाडाजवळच बसून तुम्हाला विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र एकदा पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्ही हा उपाय कराल, या झाडाला स्पर्श कराल, या झाडाची पूजा कराल तर तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल आणि तुमची जी काही समस्या असेल ती सुद्धा नक्की सुटेल. तर याप्रमाणे तुम्हाला हा मार्गशीर्ष महिना संपण्याआधी या दोन झाडांची पूजाही करायची आहे आणि या दोन झाडांना स्पर्श करायचा आहे. या दोन्ही झाडांपैकी तुमच्याकडे जर एक झाड असेल तर त्या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची इच्छा मनोकामनाही बोलून दाखवायची आहे. एका झाडाची जरी तुम्ही पूजा केली आणि एका झाडाला जरी स्पर्श केला तरी सुद्धा चालेल. आणि हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता. पण तुळशीच्या रोपाची पूजा करत असताना, तुळशीच्या रोपाला स्पर्श करत असताना संध्याकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय करू नका. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही तुळशीच्या रोपाला स्पर्श करू शकतात, पण संध्याकाळी सहा नंतर करू नका. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी एकदा आपल्याला कोणत्या झाडाला स्पर्श हा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.